नमस्कार, रेखाच रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त असे आप्पे बाहेरून क्रिस्पी आणि आतून कापसासारखे मऊसूत कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इंद्रायणी तांदूळ सोडून दुसरा कोणताही जुना तांदूळ 3 कप, मी इथे कोलम तांदूळ वापरला आहे. 1 कप उडीद डाळ, 1 टेबलस्पून चणा डाळ, 1 टीस्पून मेथी. हे एकत्र स्वच्छ 4 ते 5 पाण्यात धुवून घेऊया. आता यात भरपूर पाणी घालून रात्रभर म्हणजेच 8 ते 10 तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. हे रात्रभर छान भिजले आहे. हे अर्धा कप पोहे आहेत, धुवून भिजत ठेवूया. थोडे पाणी. आता भिजवलेले तांदूळ आणि डाळीचे मिश्रण घेऊया. यातच भिजवलेले पोहे घालू. पोहे लगेचच भिजतात. थोडे पाणी. हे बारीक वाटून घेऊ. छान वाटून झाले आहे.
माझा rekhas recipe हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहता येईल.
आता हे एकाच दिशेने छान फेटून घ्यायचं आहे. हे रात्रभर म्हणजेच 8 ते 10 तास झाकून उबदार जागी ठेवायचं आहे. रात्रभर ठेवलेले बॅटर छान फुगले आहे. यात चवीकरता मीठ घालू, थोडेसे फेटून घेऊ. यात कट केलेला एक मोठ्या आकाराचा कांदा, हे मिक्स करून घेऊ. आप्पे बरोबर खाण्यासाठीची चटणी बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, अर्धा कप खोवलेले ओले खोबरे, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, एक हिरवी मिरची, आले अर्धा इंच, चिंच थोडीशी, चवीकरता मीठ, साखर, थोडे पाणी. हे बारीक वाटून घेऊ. चटणी छान वाटून झाली आहे. यावरची फोडणी तयार करू. मीडियम गॅसवर फोडणीचे भांडे ठेवले आहे. तेल घालू. तेल गरम झाले आहे. मोहरी पाव टीस्पून, जिरे पाव टीस्पून, हिंग पाव टीस्पून. आता गॅस बंद करायचा आहे. कढीपत्ता, कोथिंबीर. ही खमंग फोडणी अशीच आपल्या वाटून घेतलेल्या चटणीवर घालू. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा
आणि तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या.
मीडियम गॅसवर आप्पे पात्र ठेवले आहे. सर्व साच्यांमध्ये तेल घालून घेऊ. आता यात बॅटर घालू. हे 2 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 2 मिनिटे झाली आहेत. टम्म फुगलेत आपले आप्पे. हे उलटवून घेऊ. 1 मिनिटासाठी ठेवूया. आता झाकण लावायचं नाही. हे सर्व बाजूने भाजून झाले आहेत. डिशमध्ये काढून घेऊ. मस्त असे वरून क्रिस्पी आणि आतून मऊसूत कापसासारखे आप्पे सर्व करण्यासाठी तयार आहेत.
परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.